उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
खुटविहीर पिंपळसोंड रस्त्यावर पुराचे पाणी व दरड कोसळल्याने रस्ता बंद, सात ते आठ गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला. अंबाठा ते खुटविहीर पिंपळसोंड रस्त्यावर दांडीची बारीमध्ये संततधार पावसामुळे दरड कोसळल्याने तसेच पिंपळसोंड रस्त्यावर उंबरपाडा पी येथील अंबिका नदीच्या उपनदीवर पुराचे पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. दांडीची बारी येथे दरड व झाडे पडल्याने विजेचे पोल मोडून पडले आहेत. त्यामुळे खुटविहीर, रानविहीर, मोहपाडा, गोणदगड, उदालदरी, झारणीपाडा, मालगोंडा, तातापाणी, उंबरपाडा, पिंपळसोंड या गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. दांडीची बारीमध्ये मंदिराजवळ दरड कोसळल्याने मोठमोठे दगड व मुरम मातीचे ढीग रस्त्यावर पडले आहेत. वीज पुरवठा ठप्प झाला आहे. तर खुंटविहीर ते पिंपळसोंड रस्त्यावर अंबिकेची उपनदी भूतकुड्याचा ओहळ व कुंभारचोंड नदीला पूर आल्याने सकाळपासून सात ते आठ तास वाहतूक ठप्प झाली होती. या नदीवर अनेक वर्षापासून पुलाची मागणी आहे. तीव्र उताराचा भाग असल्याने या दोन्ही ओहळांना नेहमीच पूर येत असतो. पिंपळसोंड तातापाणी हा भाग घनदाट जंगलव्याप्त असल्याने नेहमी जंगली हिंस्र श्वापदांचा वावर असतो. बिबटे तर दिवसाढवळ्या जंगलात गुले बकऱ्यांवर हल्ला चढवत असतात. रात्री अपरात्री तर सर्पदंश, विंचू काट्याची नेहमीच भीती असते. वीज पुरवठा तात्काळ सुरळीत करून दरड हटवावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.